उठा, संघर्ष करा आणि जागे व्हा, ध्येयप्राप्ती होईपर्यंत थांबू नका, असा कानमंत्र स्वामी विवेकानंदांनी जगाला दिला होता. नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे छत्रपती संभाजीनगरमधील स्वामी आश्रम मिशन या ठिकाणी. माझ्या मागे बघू शकता, हे स्वामी आश्रम मिशन आहे. हे एक मंदिर आहे, मंदिरही म्हणता येईल आणि एक आश्रमही म्हणता येईल. या ठिकाणी सर्व धर्म समभाव असा एक मंत्र दिला जातो. म्हणजे इथं कुठल्याही धर्माचा व्यक्ती येऊन <clears throat> या आश्रमामध्ये ध्यानस्थ बसू शकतो किंवा ध्यान करू शकतो. या मंदिराची कल्पना ही कोलकाताला वेलूर मठ आहे, त्या वेलूर मठावरून इथली कल्पना सुचली आहे आणि त्यानुसार या मठाची स्थापना केली आहे. कोलकात्यातील वेलूर जे मठ आहे त्या मठाची प्रतिकृती ही इथे बनवलेली आहे. या मंदिराला कुठलाही मंदिराच्या कन्स्ट्रक्शन करताना कुठलाही चुना, माती, सिमेंट वापरलेला नाही. हा वाराणसीवरून आणलेला लाल कलरचा दगड आहे. या दगडात या मंदिराचे पूर्ण स्ट्रक्चर केलेलं आहे. हा मंदिर बनवण्यासाठी जवळपास 9 वर्षे लागलेली आहे आणि या मंदिराचा पूर्ण टोटल खर्च 28 कोटी आहे. हे मंदिर छत्रपती संभाजीनगरमध्ये बजाज हॉस्पिटलच्या बाजूलाच बीड बायपास रोडवरती आहे. मंदिराची टायमिंग सकाळी 5:30 ते 12 आहे आणि 12 ते 4 पर्यंत हे मंदिर बंद असतं. 4 नंतर परत 4 ते संध्याकाळी 8:30 पर्यंत मंदिर उघडं असतं. या ठिकाणी येऊन तुम्ही ध्यानस्थ बसू शकता. मागच्या साईडला तुम्ही तिथे बघू शकता, त्या साईडला एक गॅलरी आहे. त्या गॅलरीमध्ये स्वामी विवेकानंद त्यांच्या जीवनातील जे प्रसंग आहे त्या प्रसंगाबद्दल पूर्ण फोटोज लावलेले आहे. तसंच हे जे स्वामी आश्रम मिशन आहे हे जगभरात कोणकोणत्या ठिकाणी आहे, जवळपास England, Japan, America, Sri Lanka अशा बऱ्याच देशामध्ये याचा धर्माचा प्रचार करण्यासाठी असे मठ उभारण्यात आलेले आहे. स्वामी विष्णू पादानंदांची ही संकल्पना आहे या मंदिर बनवण्याची. त्यांनी कोलकात्यातील बेलूर मठ इथला पूर्ण प्रतिकृती ही येथे साकारण्यात आलेली आहे.
बघू शकता, हे रामकृष्ण आश्रम कोणकोणत्या ठिकाणी इथं लावलेले त्यांनी. रामकृष्ण आश्रम पॅरिसमध्ये सुद्धा आहे. रामकृष्ण आश्रम बर्लिन, जर्मनीमध्ये पण आहे. रामकृष्ण आश्रम कोलंबो, श्रीलंका, हे श्रीलंकामध्ये सुद्धा आहे. रामकृष्ण वेदांत केंद्र ग्रेट ब्रिटन, इंग्लंडमधले हे आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता आणि बघू शकता, स्वामी विवेकानंदांनी धर्माचा प्रचार करण्यासाठी पूर्ण जगभर फिरले होते आणि त्यांचं हे जे रामकृष्ण मिशन आश्रम आहे, धर्माचा प्रसार करण्यासाठी त्यांनी प्रत्येक देशात आणि प्रत्येक देशामध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे एक त्यांचा धर्माचा प्रसार केला आणि प्रचार केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही आता बघू शकता, जसं की बेल्लूरला जो रामकृष्ण मठ आहे, त्या ठिकाणी स्वामी स्वामी विवेकानंद राहिलेले सुद्धा आहे. हे बेल्लूरचा रामकृष्ण मठ याचा इथं फोटो लावलेला आहे. तसं ही एक गॅलरी आहे. या गॅलरीमध्ये तुम्हाला स्वामी विवेकानंद त्यांच्या जीवनातील सर्व प्रसंग, तसेच या ठिकाणी हे रामकृष्ण आश्रम कोणकोणत्या ठिकाणी आहे, जसं की बघू शकता आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे आलो आहे. हे छत्रपती संभाजीनगरचं रामकृष्ण मिशन आश्रम आहे. तसेच पूर्ण जगभरात किंवा आपल्या भारतामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी हे आहे, इथे याचे फोटो लावलेले आहे. बघू शकता, रामकृष्ण मठ पुणे, हा पुण्याचा आहे. हे नागपूरला आहे, नागपूरचा मठ आहे. या ठिकाणी बघू शकता, हे फ्रान्सिस्कोमधला मठ आहे. हे शिकागोमधला मठ आहे. बघू शकता, स्वामी विवेकानंद शिकागोमध्ये गेले होते, तुम्हाला ते माहीतच असेल. तसंच हा सिडनीमधील बघू शकता. म्हणजे या ठिकाणी सर्व त्यांच्या जीवनातील झालेले जे प्रसंग आहेत त्यांचे पोस्टर लावलेले आहे. आणि तसंच खालच्या साईडला हे रामकृष्ण मठांची जी संस्था आहे जगभरात कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे त्यांचे इथं फोटो तसे ते लावलेले आहे. इथे बघू शकता, दक्षिण कॅलिफोर्निया या ठिकाणचा मठ, हा टोरंटो कॅनडामधील मठ, हा जपानमधला मठ, हा Boston society, Ramakrishna Vedanta Boston society. म्हणजे तुम्ही बघू शकता आपला हिंदू धर्माचा प्रचार स्वामी विवेकानंदांनी जगभर कसा केला होता आणि जगभरात त्यांनी त्यांचा ज्या ठिकाणून ते प्रचार करून आले त्या ठिकाणी त्यांनी त्यांची कशी आपल्या हिंदू धर्माची छाप सोडून आलेली आहे. खरंच तो एक योद्धा होता, तो एक वाघ होता. बघू शकता. मित्रांनो, या गॅलरीच्या बाजूलाच एक पुस्तकालय आहे. या ठिकाणी तुम्हाला स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील घडलेला प्रसंग तसेच अनेक महान थोर नेते यांच्या जीवनावर आधारित तुम्हाला या ठिकाणी बुक बघायला भेटेल. तुम्ही ते येथून खरेदी करू शकता.
या मंदिरा थ्रू आपल्या <clears throat> दर रविवारी या ठिकाणी एक शिबिर घेतलं जातं. त्या शिबिरामध्ये मंदिरामार्फत, मंदिराच्या संस्थेमार्फत जे नागरिक असतात त्यांना मोफत उपचार दिला जातो. आणि त्याच्यामध्ये अशी कुठली अट नाही की ते कुठल्या धर्माचा हवा किंवा कुठला हवा. सर्व धर्म, मुस्लिम असो, हिंदू असो, शीख असो, ईसाई असो, कुठलाही असो, त्याला या मंदिराच्या आश्रमातनं फ्री इलाज दिला जातो. तसेच 8 दिवसापर्यंत त्याला गोळ्या, औषधी किंवा औषधं जे असतात ते फ्री दिले जातात. तसंच या ठिकाणी या परिसरामध्ये एक अभ्यासिका आहे, मुलांसाठी अभ्यासिका आहे. त्या अभ्यासिकेमध्ये मुलांना एक छोटीशी रक्कम घेऊन अभ्यासिकेमध्ये एंट्री दिली जाते. तसेच या ठिकाणी सहली किंवा मग <clears throat> सहली येतात किंवा मग या ठिकाणी प्रत्येक गोष्टी, जे बी सणवार असले, प्रत्येक गोष्टीचा इथे या ठिकाणी प्रचार केला जातो. आणि <clears throat> या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझ्या या साईडला या ठिकाणी अशा गाड्या लावलेल्या आहे. <clears throat> या ज्या आश्रमा थ्रू चालवल्या जाणाऱ्या गाड्या आहे, या गाड्यातनं या मंदिराचा तसेच या मंदिराचा पूर्ण महाराष्ट्रभर प्रसार केला जातो. येथील जे आजूबाजूचे गाव आहे, छत्रपती संभाजीनगर आजूबाजूचे जे खेडेगाव आहे, त्या गावामध्ये हे मंदिर उपक्रम राबवतं. गावातील विविध सुविधा आणणं, त्या गावामध्ये <clears throat> आश्रमा थ्रू वरून आश्रमा थ्रू वेगवेगळ्या गोष्टींचा प्रचार करणं, आश्रमा थ्रू वेगवेगळे शिबिर राबवणं या मंदिरा थ्रू केलं जातं. आणि ह्या मंदिरामध्ये येण्यासाठी इथली एक टायमिंग दिलेली आहे. हे मंदिर सकाळी 5:30 वाजे ते दुपारी 12 वाजे ते ओपन असतं. 12 ते 4 हे मंदिर बंद राहतं. परत 4 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत हे मंदिर चालू असतं. हे मंदिर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही देवाची मूर्ती बघायला भेटणार नाही. हे या आतमध्ये एक स्वामींची मूर्ती आहे. त्या मूर्तीसमोर तुम्हाला फक्त ध्यानस्थ बसायचंय आणि योग करायचा आहे, साधना करायची आहे. शांत मनाला शांती भेटण्यासाठी तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. ह्या मंदिरामध्ये तुम्ही आता मी तुम्हाला मध्यभागी कसा मोठा हॉल आहे, त्या हॉलमध्ये कशी शांतता तुम्हाला बसायचं, कशी शांतता तुम्हाला बघायला भेटेल, तिथं कसं आतमधलं स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला.
मित्रांनो, या मंदिरामध्ये Ramkrishana swami Paramhans यांची मूर्ती ठेवलेली आहे, जे की स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते.